मित्रा हो, जय भीम म्हणजे काय? हा, जय भीम म्हणजे निळं रक्त, जय भीम म्हणजे निळं वादळ, जय भीम म्हणजे आमच्या हक्कासाठी लढणारी ताकद, जय भीम म्हणजे आमच्या अंगातलं रक्त असं उसळणारं, असं असं उड्या मारणारं, जय भीम म्हणजे आम्हाला न्याय देणारं, न्याय हक्कासाठी लढणारी ताकद, जय भीम म्हणजे आम्हाला कोणासमोर बी छाती ठोकून उभं राहायची अशी बळ देणारी शक्ती. जय भीम म्हणजे या इतिहासामध्ये असा कोणीच घडलेला व्यक्ती नाही, त्याला म्हणते जय भीम. मित्रा हो, जय भीम, जय भीम, जय भीम. तुम्हाला म्हणतो मित्रा हो, जय भीम हा एक शब्द नाही, हा एक नारा नाही आहे. जय भीम ही एक गर्जना नाही आहे. जय भीम म्हणजे तुम्हाला सांगतो मित्रा हो, एक अशी पॉवर आहे, अशी ईज आहे जी एखाद्या अंगामध्ये शिरली की शरीरामध्ये अशी सनसनी भरून टाकती. तुम्हाला सांगतो मित्रा हो, जय भीम फक्त म्हणा तुम्ही आणि मग पा कसं वाटतं तुम्हाला. मित्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर हे एक इतके विद्वान माणूस होऊन गेले ज्यांना इतिहास घडून टाकला. तुम्हाला सांगतो, संविधान तर त्यानं आपल्या भारताचं बनवलं तर बनवलं, पण मित्र हो, त्यानं जीवनात जे संघर्ष केला आज त्याच्या संघर्षाला सलूट आहे. म्हणून आज प्रत्येकाच्या होटावर काय आहे? जय भीम, जय भीम, जय भीम आहे. काय कारण मित्र हो, त्यांच्यापासून एक प्रेरणा आहे प्रत्येक व्यक्तीला. कारण त्यांना जे बालपणापासून तर म्हातारपणापर्यंत, म्हणजे त्यांचं वय जितकं होतं त्या वयापर्यंत जे त्यांनी काही संघर्ष केला, असा संघर्ष कोणत्याच माणसानं जीवनात केला नाही मित्र. तुम्हाला सांगतो मी, तो व्यक्ती म्हणजे ते असे होऊन गेले की तसा परत कोणी होणार नाही आणि झाला पण नाही. मित्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे तर सगळ्यांचे दैवत आहे. हा, आम्ही तर देवच मानतो त्यांना. त्यांच्या नावाची तर आम्ही कपाळावरती कुंकू लावतो, हे आपले निळ लावतो त्यांच्या नावाची, आणि मरेपर्यंत लावत राहू. मित्रांनो, बालपणापासून त्यांना किती दुःख, किती कष्ट सहन केले ही प्रत्येकाला जाणीव असन. तरी मी सांगतो मित्रांनो, त्यांना शिक्षणासाठी सुद्धा संघर्ष करणं लागला बालवयामध्ये. हा, ज्या टायमाला ते लहान होते मित्रांनो, त्या टायमाला काही असे अनुयायी लोक त्यांना वर्गात सुद्धा बसू देत नव्हते. का? कारण हा शूद्र आहे, हा दलित आहे, हा महार आहे, म्हणून त्याला धिक्कार केला जात होता मित्रांनो. आणि बाबासाहेब आपले खाली म्हणजे वर्गाच्या बाहेर बसून शिकत होते. आणि परत मित्रांनो, त्यांना त्या वर्गामध्ये तर बसू तर देतच नव्हते, परंतु त्यांना पाणी सुद्धा प्यायचा अधिकार नव्हता मित्रांनो. म्हणजे विचार करा, इतक्या छोट्याशा वयामध्ये त्याला तवापासून संघर्ष करणं लागला होता, तर वयाच्या त्या वयापर्यंत विचार करा मित्रांनो, किती शिकले, किती मोठे झाले ते, किती मोठे विद्वान झाले ते, बरोबर. पण त्यानं जीवनात कधी हार नाही मानली.
म्हणून आज हा जय भीम शब्द प्रत्येकाच्या होटावरती, प्रत्येकाच्या म्हणजे मनात तना असं अंतःकरणात जय भीम शब्द आहे आणि ठेवलाच पाहिजे. आणि जितके बी शिक्षित म्हणजे जितके बी सुशिक्षित व्यक्ती आहे त्यांना बाबासाहेबाची जाणीव ठेवली पाहिजे. कारण ह्या व्यक्तीनं त्याच्या जीवनात किती संघर्ष केला बा, बालपणापासून तर त्या वयापर्यंत मित्रांनो किती हाल अपेक्षा त्यानं सहन केले. ते शिकले पण त्यानं हार नाही मानली. बाहेर देशाला त्या काळात गेले मित्र होते त्या काळामध्ये. आज आपण ह्या काळात म्हणजे आताच्या घडीला आपण बाहेर गावाला काय बाहेर आपण बाहेर शहरात सुद्धा जाऊ शकत नाही, बरोबर आहे. पण ते त्या टायमाला बाहेर देशात जाऊन आले, पण कसे हारले नाही हा मित्र. जिद्द, नुसतं जिद्द, शिकाची जिद्द, रातन दिवस जिद्द. लाईट नव्हती रात मित्र हो त्या टायमाला दिवा लावून अभ्यास केला त्याने, दिवा लावून. परंतु भारताचे काय ठरले ते, भारताचे तुम्हाला सांगतो मित्रांनो संविधान करता ठरले ते. आज हे आपल्या भारताचं संविधान जे लिहिलेलं आहे हे संविधान बाबाची देण आहे, आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची देण आहे. इतके शिकले, इतके शिकले की संविधान ह्या लोकांना मजबूर करणं लागलं, मजबूर झाले लोक संविधान त्यांच्या हाताने लिवासाठी. इतके विद्वान होते आमचे बाबा. इमानदारीने सांगतो, किती बोलावं त्यांच्याबद्दल मित्रांनो कमीच आहे. एक शब्द मला असं वाटतो त्याच्या असा नाव न घेतल्या बिगर असा सुना जात नाही. प्रत्येक शब्दात नुसतं असं वाटतं बाबा बाबा, नुसतं जय भीम जय भीमच करत राहा. इमानदारीने सांगतो मित्रांनो, जितके कट्टर भीम सैनिक असतील आणि इमानदारीने माझा हा व्हिडिओ जे पाहत असतील ते तर खुशीने येडे होतील की खरंच या यूट्यूबवरती कोणीतरी एक भीम सैनिक आलेला आहे. आणि मित्रांनो मी असा तहलका करणार आता या यूट्यूबवरती, नुसता बाबाचा नुसता जय जयकारच करणार आहे मित्रांनो. खरं सांगा कसे होते आपले बाबा आणि कसे राहिले आपले बाबा, हा सुटा बुटात. आणि आपल्याला बी सांगून गेले की याच्या त्याच्या पुढं हात पसरायचं नाही, शिकायचं, संघटित व्हायचं आणि संघर्ष करायचा आणि स्वतःच्या दमावर पुढं जायचं, सुटा बुटात राहायचं मित्र हो, गाडी घोड्यात गाडी घोड्यात फिरायचं आणि बाबाच्या नावाचा जय जयकार करायचा, आहे की नाही. आमच्या बापानं आम्हाला शिकवलेलं आहे कोणापुढे भीक नाही मागायची, कोणापुढं भीक नाही मागायची, स्वतःच्या दमावर पुढं जायचं आणि काय बनून दाखवायचं, समजलं. हे आमचे असे बाबा होते डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर, आमच्या भारताचे शिल्पकार, भारतरत्न डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर, आहे की नाही. त्याच्यामुळे मित्रांनो तुम्हाला सगळ्या यूट्यूबवाल्या माझ्या सगळ्या फ्रेंडला, माझ्या मित्रांना क्रांतिकारी निळा भडक आणि कडक जय भीम. कसा वाटला हा व्हिडिओ बंधूचा तुम्हाला लाईक आणि कमेंटमध्ये सांगा. जय भीम.